फायनली पोचलो आम्ही चवदार तळ्यावरती. म्हणजे हे जे बोलत होते ना आपल्या इथे अं, पुस्तकात वगैरे त्याचं हे बघा, या पायऱ्यांवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दिनांक वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी अस्पृश्यांच्या मूलभूत मानवी हक्क. So hello guys, welcome back to my new vlog. बरेच दिवसांनी म्हणजे लगभग तीन महिन्यांनी आम्ही म्हणजे व्लॉगिंगला सुरुवात करतो आहे, कारण का आता पेपर संपले, आता आपलाच राडा एकदम. तर मग आता आज कॉलेजचा आमचा लास्ट दिवस आहे, तर अ, जाऊया, पेपर देऊया आणि परत व्लॉगिंगला सुरुवात. आता थांबायचं नाही, आता सुरुवात. चला मग भेटू डायरेक्ट तर कॉलेजला जाऊन बघूया जरा मित्रांचे चेहरे. बरेच दिवसांनी सुरू केले ना, रिॲक्शन्स घेऊ लगेच. हा आमचा बरेच दिवसांनी बघा कॉलेज, म्हणजे जरा काही सीन नाही. ही लायब्ररी, आता इथं आम्ही जातोय. आणि विषय काय, बरेच दिवसांनी म्हणून म्हणजे आमचेच पेपर राहिलेत म्हणून आम्ही आलोय, नाहीतर काय विषय नव्हता एवढा. जा सार्थक, याच्यात पोहू, जा जा.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
करतो मला आम्ही रिव्हील करू. मग सार्थकला आयटम भेटले कोणतरी, सांगत नाही. आजकाल ब्रोको नसतो, स्टोऱ्या बेकार ठेवतो, यावरनं माणसाने ओळखून जायचा.
ए, उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को.
की किती जोरात स्टोऱ्या ठेवतो ते. चलो गाईज, मिलते हैं पेपर के बाद. भाई देखो भाई, अरे देखो, छाता लेके आने वाला बंदा. राज, राज छात्री विकणार राज. आजपासून सुरुवात आपली. देवपतला जाऊया आज फिरायला. केतन लाण्या जाऊ अजगणित. हां जाऊया ना? ए भाई, भाई भाई, माझा बिग सपोर्टर आहेस भाई तू.
हो, केले.
भाई बिग सपोर्ट, बिग सपोर्ट. किती आला अभ्यास?
जवळजवळ पास होईन एवढा पेपर लिहीन आणि बाहेर पडेल. सगळ्यांच्या आधी पहिला बाहेर पडणार.
पण पास होणार.
रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज.
पेपर कसा गेला भाई? पेपर कसा गेला? देवावर आहे तुझं सुजल. आई शपथ, डेंजर सीन आहे. सुजल भाई, पेपर कसा गेला? पास पास, ऑल क्लिअर आता. ठीक आहे. शाहीजाद भाई, रॉकरेज is back. रॉकरेज नाही, रॉकरेज नाही, सुरुवात. Blogger is black. Copy सापडला रे उदय. चले राज, जाऊया ना? चल ना. येणार भावा, काय बस काय पास होणार तेवढं. भाई भाई, कैसा गया भाई? भाई पास ना? एक नंबर, पास ना? पास पास पास. ठीक आहे, चले भावा.
मी पण ब्लॉग चालू.
पास होतेस ना?
पास होणार. मी पण ब्लॉग करतोय, मला पण.
सपोर्ट करा भावाला. चल भाई मला काय माहित नाही भाई, साताऱ्यावरनं काहीतरी खायला घेऊन ये जोरदार, काय पण घेऊन ये चांगला पण.
काय येणार तुला?
नि-, आज निघालास? चल. तो चलो अब निकलते हैं हम घर, तो बाद में मिलते हैं बिर्याणी खाने के वक्त. मी हिंदी का बोलतोय, बिर्याणी खाताना भेटूया आपण, चला. सो गाईज, कालच्याच व्लॉगला मी कंटिन्यू करतोय. तर आज मी चाललोय महाडला, म्हणजे मित्रांच्या तिकडे, आणि रायगड किल्ल्यावर पण जायचं जरा प्लॅन, म्हणजे असं फिरायचंच प्लॅन आहे. आता बघू, मी जसं सकाळ संध्या सकाळी साडेपाच ते सहा वाजल्यापासून निघालो आणि हा मित्र येतोय अजून. बघू आता ट्रेननी जाऊ, मजा करू, जरा धमाल करू आणि भेटूया त्यांना जाऊन. सो गाईज, आता आम्ही चाललोय दोघं, म्हणजे ते दोघं गेले पुढे. आता आम्ही चाललोय कुठे, लेणी ना, अं, गांधार कॉलेज लेणीला, म्हणजे कुठे आहे ते महाराष्ट्रामध्ये कुठेतरीच आहे ना.
गांधर्वले महाडला
तर तिकडला दाखवतो तुम्हाला, मी तर पहिल्यांदाच आलोय, बघूया आता कसं आहे. आणि चवदार तळ्यात पण जाणार होतो आम्ही, पण ते रात्री, हां पण आम्ही जे चवदार तळ्यात गेलो तर आम्ही रात्री जाणार आहोत.
मुंबई गोवा हायवेला चढलेले.
रात्रीच ना, तू कवा फिरवणार आहेस?
जायचा जायचं
जायचं बघू, पण चवदार तळ्यात जाणार आहोत, बघून ये ना जरा.
केस बिस कापायचेत मला.
अजून याला याला नटायचं आहे, आपण काय साधेच एवढा काय नॉर्मल नाही विषय. याला जरा वहिनीना खुश करायची असते ना, त्यामुळं. तर भेटूया डायरेक्ट लेणीमध्ये. आणि काय ते विषय लेणी बरोबर ना, तिथं काहीतरी काय बोलतो हा सीन आहे, तिथं वरती जाऊन बघायला लागतं. काय विषय आहे
अरे कप्पे आहेत.
हा, ते कप्पे बिप्पे आहेत ते दाखवतो मी तुम्हाला, म्हणजे त्यांचं थोडं थोडं बघू आपण. भेटूया डायरेक्ट लेणीला. तर काही आता आम्ही फायनली पोचलोय लेण्या लेणी यांच्या इथे, म्हणजे हां गांधारपाले
गांधारपाले लेणी
माझी चप्पल दाखव कोण.
लेणी. तर वरती ते एकदम म्हणजे भन्नाटच सीन आहे. आम्ही जसं जसं जवळ जवळ जाईल ना तसंच तुम्हाला दाखवत जाईल. आता बाकी काय तर पायऱ्या चढायचे, ते आमचे दोन आहेत, दोन कोणते ते दोघं जण आहेत कोणते.
मेंबर
आणि इकडे असं साईडला सेम जंगल टाईप, आणि इकडे पायऱ्या. हां हो रे अक्षा, पायऱ्या पायऱ्या दुखायला लागले.
चार पायऱ्या ना धडधड धडधड पाय दुखायला लागले.
<laughs> अरे अक्षा मागाशी ते कुठे नेलेला प्रेमने आपल्याला पायऱ्या चढत? हां हां हनुमान टेकडीवर तिथं मारायला बोलवले.
हनुमान टेकडीवर
हे काय,
बौद्ध लेणे.
हां इकडे बौद्ध लेणी आहेत,
गांधारपाले
हे बघ
इकडे लिहिलं आहे बौद्ध लेणी.
हे बघ, याचे दाखव फोन.
कुठले?
गांधारपाले
यो बघ,
हां इकडे लेणी. आणि इकडे वरती तर खूप आहे, पण जसं जवळ जाईल ना तसं तसं दाखवते. काय कोण बोललं होता आपल्या परशुराम मंदिरात एवढे पायरे?
मी
इकडे टेक तिकडे हो का नाही?
किती खरं बोललास, मला सीन वेगळाच वाटला, तुला जाम खरं बोललास. अभि आता बघू बघू दे काय लाजतो काय बाय, प्रेम असलं मला लाज नाही वाटत काय, पण प्रेमलाच लाज नाही, प्रेमलाच लाज नाही.
सगळे आपल्याकडेच बघतात. चला चला फटाफट चला.
य छत्री के पाऊस लागतो.
यशा,
हा बोल ना.
आपल्याला लाज आहे, आपण लाज बाजूला ठेवलेलो.
नाही मी तर कधीच सोडले. काय बोलतोस? अरे छत्री वरती धर.
चला
आणि बाय वरती वरती बघ
अशाच तऱ्हेने आम्ही अर्धा गड चढलेला आहे.
अर्धा का.
जरा बंद कर, जरा बंद.
तर गाईज एकदम साफसफाई आहे इकडे, बघा इकडे साफ.
हा बघ, काय काय माझं काही येस
बोल ना तुला काय द्यायचं इथे? साफसफाई एकदम चांगली आहे.
दाखव, ऐकायचं तुला.
हां मेली पचका गेली रे दर टायमासारखा पचका. एकदम साफसफाई आहे रे अक्षय इकडं, साफसफाई. हां काय सीन एकदम इकडे नको त्यांना दाखव का.
घे डबल घे. चालला आम्ही आता झाला.
हा हा तुम्ही डबल चढा.
अक्षय आपल्या डबल घे. वर वर वर
हा डबल चढा. डबल घे म्हणजे काय, डबल चढा. <laughs> अक्षय पण इथे साफसफाई बघ ना किती आहे.
शाबास.
तू झाडशील कधी स्वतः सगळं.
हे यश अशी टाकू नको.
मी त्यांना कुठे दाखवतोय, माझा चेहरा दाखवतोय काय अक्षय? कोण नडल?
टीव्ही समोर समोर आहे बघा.
हा <laughs>
हम्म.
लाईक, सबस्क्राईब,
मी मोबाईलला कनेक्ट करून देतो,
हा
कमेंट आणि शेअर करा.
तुम्ही सगळ्यांनी बघायला बसा.
हा हा वरती बघ अक्षय, इथनं हा दिसेल काय सगळा? अरे तू छत्री दिसते बघ वर. आता काय.
लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट सगळा करा.
हा बर बर के बर बर के करो.
बरोबर के
व्ह्यूज भेटायला हवेत.
हा अक्षय अक्षय साईड हो, अक्षय साईड हो ना, इथनं वरती दाखवायचं आहे.
जाना.
ह्या ह्या लेण्या जे जसं जसं जवळ जाऊ ना तसं तसं ते तुमच्या छत्रे दिसतात. ह्या लेण्या काय ना गाईज समजून घ्या हो, पावसात ना शूट करतोय.
हा.
मोबाईल पण वॉटरप्रूफ आहे की नाही माहित नाही स्वतःला. <laughs> देखो बारिश का पाणी, दो मिनिट का बारिश का पाणी. काय अरे तू छत्री काय दाखवतो? धबधबे दाखवू दे ना मला. नुसती छत्री पण तुला धड पकडता येत नाही.
ए इथं भिजू आपण.
नाही भिजणार. हे काय तुमचं? ए भावानं तुम्हाला नेणार की नाही कुठं?
चल आपण चल.
हा काय सीन प्रतीक मध्ये मध्ये?
हे रूम आहे रूम.
हा
ह काय नाही आलाय, काय नाही.
हा अहो गाईस लाक्या उडवण्यात माहीर आहे हा लाक्या. घंटा आलाय पहिल्यांदा आलाय म्हाडला आणि उगीच हे करेल.
पहिल्यांदा महाडला आलाय.
हे बाबा इथनं सरलो ना आयुष्यासाठी इंजिनिअरिंग होईल.
ए चल चल धावत चल.
मी नाही भावा.
अरे चल धावत.
अरे काय इथना सरलो की इंजिनिअरिंग झाली माझी कंप्लीट. मस्त रे एकदम. भाई का का ये
आधी आधीची माणसं आहेत ना इथं झोपाय का, इथं झोपाय असायची.
मग तू का नाही झोपत आता?
तंबाखू झोपायची.
हो हो तू का नाही झोपत? अरे द्यावा
ए, अरे इथं बसा ना चौघ फोटो काढा.
हा ठीक आहे. फायनली पोचलो आम्ही चवदार तळ्यावरती. म्हणजे हे जे बोलत होते ना आपल्या इथे पुस्तकात वगैरे तसं हे बघा, या पायऱ्यांवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दिनांक वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी अस्पृश्यांच्या मूलभूत मानवी हक्कासाठी प्राणीपाशन करून सत्याग्रह केला. इथे हे चवदार तळे एकदम प्रॉपरमध्ये व्हिडिओ. आणि बाकी ते काय इकडे सगळं मार्केट आहे. थांब. हे.